नमस्कार, मी गौरी किरण, म म मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, रथसप्तमी हा सण म्हणजे सूर्याची उपासना, पण या सणामागची कथा काय आहे हा आहे माझा आत्ताचा प्रश्न आणि तो विचारणार आहे मी आजच्या यंग जनरेशनला, म्हणजे ज्या तरुण मित्रमंडळींना. रथसप्तमीची कथा सांग मला. सण माहिती आहे हा? नाही माहिती. तुला माहिती आहे? नाही माहिती. रथसप्तमी हा सण ऐकलास?
नाही.
नाही ऐकलास. बरं, तू ऐकलास रथसप्तमी?
रथ म्हणजे माहिती आहे रथ, पण रथ सब रथ म्हणजे घोडागाडी समथिंग असतं ना त्याला.
रथ म्हणजे काय? समथिंग घोडागाडी. आणि मग त्यात कोण बसतं रथात?
<laughs> राजा राणी बसायचे पूर्वीच्या काळात.
हा, अजून
आणि आता समथिंग लग्नाला वगैरे पण वापरतात रथ, मोठे मोठे असतात ते वापरतात आता.
तेव्हा करतात का रथसप्तमी साजरी?
नाही नाही ते काहीतरी सप्तमी म्हणजे व्रत टाईप असू शकतं.
व्रत टाईप वगैरे असू शकतं.
न नक्की मला पण नाही माहिती काय.
माहितीये का कुणाला?
नाही माहिती.
कुणालाच माहिती नाही, कुणाच्याच घरी साजरा होत नाही. किती marathi लोक आहेत इथे, marathi मंडळी? हो ना, सगळे सगळे marathi आहेत आमच्याकडे. आमच्याकडे सगळे marathi आहेत. सगळ्यांनी नीट कान देऊन ऐका. रथसप्तमी कुंभुज म्हणून एक नगर होतं, तिथे यशोवर्मा नावाचा एक राजा होता. त्याला एक मुलगा होता छानसा, पण तो मुलगा सारखा आजारी असायचा. अनेक वैद्य हकीम करून झाले तरी राजाला काही त्याच्यावरचा उतारा सापडला नाही आणि त्याचा मुलगा काही बरा झाला नाही. शेवटी एका ऋषीमुनींकडे गेला आणि ऋषीमुनींनी सांगितलं की एक रथसप्तमी नावाचं तू व्रत कर, सूर्याची पूजा कर, त्या दिवशी त्याची उपासना कर, मग बघ तुझा जो पुत्र आहे तो कायमचा बरा होईल. आणि राजाने तशाप्रमाणे रथसप्तमीचं ते व्रत केलं, दिवसभर उपासना केली सूर्याची, रथ चित्रित केला त्याच्या बायकोने, त्याला खिरीचा नैवेद्य दाखवला आणि दूध सुद्धा उतू जाऊ दिलं. हे सगळं केल्यानंतर त्याचा मुलगा खडखडीत बरा झाला आणि म्हणून त्या दिवसापासून रथसप्तमी सगळीकडे साजरी केली जाते.